ए क्षमा ते किती उधार आहे बघ, बघतोय बघ, मुक्तात बघतोय किती उधार आहे बघ. आज बेरीज मारणार, उद्या सकाळी चांगला कर मारणार. तो डायलू काय दीदीला दाखवतोय उधार किती मारले ती.
मला टाइम आहे. टी शर्ट किती मस्त घातलं दोघांनी.
उभा झाला.
दादा, बाहेर जाणार आहेस ना?
समीरने पण आणि
मग थांबलास का?
पण कुमार.
माझ्या लक्षात आलं तुला काय म्हणायचं आहे. दादा, खरंच मी कुठे जाणार नाही. मी गेल्यानंतर तिच्या मनाची काय अवस्था होईल याची मला कल्पना नाही का? दादा, आपल्या दोघांचं एकच रक्त आहे ना.
होय कुमार, पण माझं मन राहत नाही. थोड्या वेळापूर्वी जर नंदन आला नसताना तर मला नाही वाटत आपण दोघे इथे बोलत राहिलो असतो. उगीच काही मनाला लावून घेत नाही मी. तू गेला असताना आणि
तू गे- मी गेलो असतो तर तुझ्या हळव्या मनाला दुःखाच्या वेदना झाल्या असत्या हे मला कळलं नसतं का? म्हणूनच सांगतोय, अगदी निर्धास्त जा, मुळीच मागे पुढे पाहू नको, जा.
बर जा. आणि हे बघ, अगदी लवकर परत येतो.
असं रे काय करतो? जा म्हणतोय ना तुला, असा मागे पुढे का पाहतोस?
माझा जीव मागे पुढे होतोय कुमार. मी बाहेर गेल्यानंतर तू जाणार नाही कुमार.
असं रे काय करतो? एकदा सांगितलं ना तुला, खरंच कुठे जाणार. दादा, हे बघ, आता मी इथे बसतो, कुठेच जाणार नाही, बस.
मंदा,
थांब. अरे तिला कशाला हाक मारतो? तिला आणखीन कमी अधिक काही बोलायचं आहे का? दादा, मा- माझ्यावरच्या प्रेमामुळे दोन दिवस तू तिला अधिक कमी अधिक बोलत आहेस, त्यामुळेच तिला वाईट वाटते. दादा, माझ्यासाठी तिला काही बोलू नकोस. एक वेळ मला बोल, पण माझ्या वहिनीला.
कधीच अंतर देणार नाही. अरे ते कोणी मला सांगायला हवं, माझ्या जन्माची सोबती नाही ते. पण तुम्हा दोघांच्या सहवासात आयुष्य घालवावं असं मला वाटतं.
अरे असा वेड्यासारखा काय करतो? जा.
बरं बाबा, येतो मी.
वहिनी, काय हवंय तुला?
मला काहीही नकोय.
मग बाहेर का आलीस?
का मी बाहेर आले म्हणून तुम्हाला अडचण झाली का? असं असेल तर जाते बापडे.
तसं नाही का वहिनी,
नाहीतर काय, मला माहितीये माझ्यापेक्षा हातातल्या पुस्तकाची गोडी जास्त झाली आहे तुम्हाला. मी कोण आहे म्हणा तुमची? तुम्ही असे वागता आणि हे सुद्धा आता बाहेर गेले पण एका शब्दाने बोलून सुद्धा गेले नाही.
म्हणजे बाहेर जाताना दादाने तुला सांगितलं नाही?
बायकोला कशाला सांगतील? आपल्या लाडक्या भावाला सांगितलं असेलच. भाऊ तेवढा लाडका आणि मी.
वहिनी जा, वाईट वाटून घेऊ नकोस, आतमध्ये जा. वहिनी, खरं दादाचं माझ्यावर तर प्रेम वेडं आहे का? त्या पण त्याने तुझ्या मनाची पर्वा करायला नको का? वहिनी, अगं तुझ्या दुःखाला मीच कारण आहे. पण काय करू, तुझ्यासाठी मला काहीतरी करायला हवं, तुझ्या सुखासाठी. आता या दुःखात काय करू? वहिनी, वहिनी, छे, काही सुचत नाही मला. डोकं अगदी शून्य होत चाललंय. वहिनी,
कुमार,
होय होय
कुमार, अरे वहिनीच्या नावाचा जप करीत बसणार आहेस का तू?
हो
असं करून चालणार नाही. तुला तिच्यासाठी काहीतरी करणं भाग आहे.
होय होय, मला काहीतरी करायचंय तिच्यासाठी. काय काय करू मी, काय करू?
मग मग बोल, काय करणार आहेस तू तिच्यासाठी?
होय, काहीतरी करणार आहे मी तिच्यासाठी, काहीतरी करणार आहे.
अरे बोल, असा पाहतोस काय वेड्यासारखा?
काय करू मी?
असं पाहूनच आतापर्यंत मंदाचं आयुष्य करपवून टाकलं आहेस तू. फार वाईट काम केलंस रे, फार वाईट काम केलंस.
नाही नाही नाही
तिच्याकडे पाहिलंस पण तिच्यासाठी मुळीच त्याग केला नाहीस तू.
नाही
अरे विचार कर, आतापर्यंतच्या तुझ्या आयुष्यात डोकावून पहा, काय दिसतंय तुला?
नाही.
दादानं केला नाही इतका त्याग तुझ्या वहिनीनं केलाय तुझ्यासाठी.
होय, खरं आहे ते, खरं आहे. माझी वहिनी म्हणजे माझी वहिनी म्हणजे त्यागाचं मूर्तिमंत प्रतीक आहे, मूर्तिमंत प्रतीक आहे.
कुमार, विकासचं लग्न झाल्यावर पती या नात्यानं त्याने मंदावर प्रेम करायला हवं होतं,
होय, करायला होत, करायला
पण तुझ्या पुढे प्रेमापुढे काही दिसला नाही त्याला.
खरंय.
पण तुझ्या वहिनीनं हे सगळं सहन केलंय बघ.
होय
आपल्या आयुष्याला तिलांजली देणारी तुझी त्यागी वहिनी, तिच्यासाठी तू काहीच करत नाहीस.
होय होय, तिच्यासाठी मला काहीतरी करायला हवं. पण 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 काय करू मी तिच्यासाठी? काय काय करू?
होय ना, होय ना, तिने केलेल्या अमोल त्यागाचं माप तुझ्या त्यागानेच भरून काढणार आहेस ना तू?
होय. होय.
मग तयार हो, तयार हो. तो बघ, तो बघ दादा येतोय.
काय करू? आता
होय दादा येतोय. चल, एक क्षणाचाही व्यर्थ घालू नकोस, हीच संधी तुला.
नाही नाही
उचल, अरे उचल पाऊल, आणि वाकड पाऊल टाकण्याचं नुसतं ढोंग कर.
नाही नाही.
कुमार चल म्हणतो ना. अरे तिकडे नाही,
मग कुठे जाऊ मी? कुठे जाऊ?
वहिनीकडे,
वहिनीकडे, वहिनीकडे नाही, नाही, वहिनीकडे नाही,
वहिनीकडे, वहिनीच्या झोपण्याच्या खोलीकडे.
नाही, ते शक्य नाही.
थांबू नकोस. तुला वहिनीसाठी त्याग करायचा आहे ना?
होय, मला वहिनीसाठी त्याग करायचा आहे.
मग मग त्यासाठी तुला दादाचा त्याग करावा लागेल. आणि दादाचा त्याग करणं म्हणजे साधी गोष्ट नाही कुमार. त्यासाठी तुला घाणेरडं काम करण्याचं ढोंग करणं भाग आहे.
हो हो, नाही,
होय कुमार,
ढोंग करणं हे सुद्धा पाप आहे.
कुमार, फक्त वहिनीच्या खोलीकडे पाऊल टाक आणि वाईट कृत्य करायला आलो आहे असं फक्त ढोंग कर.
नाही
आणि मग बघ, मग बघ दादा तुला उभा करणार नाही, तुझी सावली पडू देणार नाही. चल, दादा आला.
नाही नाही
अरे दादा आला, उचल पाऊल. अरे उचल म्हणतो ना.
नाही नाही, असं ढोंग करणं मला जमणार नाही. नाही, ढोंग करणं हे सुद्धा पाप आहे आणि हे पाप मी करणार नाही, मी करणार नाही, कधीच करणार नाही, कधीच करणार नाही.
करावंच लागेल.
काय झालं भाई? काय झालं तुम्हाला? असं पाहताय काय वेड्यासारखे? काय झालं? पाणी हवंय का तुम्हाला? पाणी आणू?
पाणी पाणी नको मला, पाणी मला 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 तू हवेस, मला तू हवे, मला तू हवे.
भाई, भाई, भाई,
अरे काय करतो हे चांडाळा? इतका नराधम कधीपासून झाला? अरे असं धाडस करताना आपण एकाच आईच्या उदरात जन्म घेतला हे अगदीच कसं विसरला?
चुप, एक शब्द बोलू नकोस. पाठीला पाठ लावून आलास, पण शेवटी पाठी सुरा खुपसून वरमी ठाम केलास माझ्यावर. अरे काय केलं ते नराधमा? माझं आतापर्यंत आयुष्य चंदनाप्रमाणे झिजवलं आणि मेणबत्तीसारखं जाळलं, त्याचा या असा बक्षीस दिलास मला.
पण दादा,
चुप, एक शब्द बोलू नकोस. दाराचं नातं केव्हा संपलंय. आणि काय ग, तू अशी उभी का? हा ये इकडे, इकडे ये आणि भेट तुझ्या बाईला.
अहो अरे देवा, काय झालं हे?
जसं काय तुला गंधच नाही, संभावितपणा आणतेस काय?
दादा, दादा, दादा,
दादा म्हणून हाक मारू नकोस. नादान माणसा, अरे ज्या माणसाशी हे वर्तन केलास त्यावेळी मी जिवंत आहे हे लक्षात ठेवायला हवं होतं तू. त्या भोळ्या जीवाला तरी काय माहिती याचा शेवट फार भयंकर होणार आहे म्हणून. पण लक्षात ठेव कुमार, माझ्या अंगाची आग होते, लाई लाई होते.
नाही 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 नाही
चल काल इथून, इथं उभा राहून तुझ्या पायाखालची जमीन विटाळू नकोस.
नाही नाही दादा, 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 दादा नाही, दादा, दादा नाही, दादा, दादा नाही, दादा, दादा रे, थांब.
चल जा म्हणतो ना, तसा जाणार नाहीस तो.
दादा, आई, देवा, देवा, अरे देवा, तूच माणसाचा जन्म दिलास मला आणि तूच शेवटी माझ्यावर हा प्रसंग आणला. अरे पूर्व जन्मी असं कोणतं पाप घडलं म्हणून तुम्ही मला शिक्षा दिली. अरे वैऱ्यावर सुद्धा असा प्रसंग येऊ नये. लहानपणीच मातृत्व चुकाला झालेला हा अभागी जीव, ज्या वयात माणसाला खरी मात्र सुखाची गरज असते त्याच वयात मी माझ्या मातेच्या पंखा घालून दूर फेकला गेलो. पण पण वहिनी घरात आल्याने वाटलं आईचा पुन्हा लाभ झाला. पण पण आज आई, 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 तुझ्या विना जगणे जडो जिने लाजीरवाणे. आई तुझ्या विना जगणे जडो जिने लाजीरवाणे. भावभक्ती तुझी या ठाई, माते दैवत तू माझे, माते दैवत तू माझे. प्रेम माया वात्सल्याची, प्रेम माया वात्सल्याची तुझली ती बंधने.
वाटे मजला तेथून जावे, तू असशील तेथे यावे, तू असशील तेथे यावे. कुशीत तुझ्या अश्रू ढळावे, कुशीत तुझ्या अश्रू ढळावे, हेच नशिबी असे सुंदर, हेच नशिबी असे सुंदर. आई, आई, तुझ्याशिवाय एक क्षणही या, तुझ्याशिवाय एक क्षणही जगण्याचा व्यर्थ आहे. खरंच आहे, खरंच आहे. अशा या पापी आणि दुष्ट जगात मला जगायचं नाहीये, मला जगायचं नाहीये, मला जगायचं नाहीये.
कुठे शोधू मी आई तुला, आसरा नाही या जगती मला. युगे युगे पुकारो किती, तुझ्या बाळाची सरली मती.
काय झालं हे? काय झालं?
दुकान आहे सायली.
खेळ तुझा.
खेळ संपला. नियतीने हा डाव मांडला, नियतीने हा डाव मांडला, खेळ तुझा न्यारा, प्रभू रे खेळ तुझा न्यारा, प्रभू रे खेळ तुझा न्यारा. अवती भवती वादळ वारा, अवती.